SANGLI च्या जत तालुक्यातल्या कन्नड शाळा शिक्षक नियुक्ती प्रकरणी कर्नाटक सरकारने गंभीर दखल घेतली आहे. 25 जून रोजी कर्नाटक सीमा भाग विकास मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव जत तालुक्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. तालुक्यातल्या कन्नड शाळांमध्ये मराठी माध्यमिक शिक्षकांची भरती केल्याप्रकरणी या समितीकडून कर्नाटक सीमा भाग विकास मंडळाचे अध्यक्ष सोमना बेविनामरद आणि सचिव कन्नड शाळांची पाहणी करत कन्नड भाषकांशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती जतचे काँग्रेस आमदार विक्रम सावंत यांनी दिलेली आहे. त्याबरोबरच या समितीकडून जतमध्ये प्रशासनासोबत बैठक देखील पार पडणार आहे. आमदार सावंत यांनी असं स्पष्ट केलेलं आहे. कन्नड शाळांमध्ये मराठी शिक्षकांच्या नियुक्तीनंतर कन्नड भाषिकांवर अन्यायाची भूमिका राज्य सरकार घेत आहे का, असा प्रश्न निर्माण झाला होता आणि याची दखल कर्नाटक सरकारकडून घेण्यात आली आहे आणि यातून ही समिती महाराष्ट्रात येत आहे. मात्र राज्य सरकार, महाराष्ट्र सरकार या शिक्षक नियुक्तीची दखल घेणार आहे का नाही, असा सवाल देखील आमदार विक्रम सावंत यांनी उपस्थित केला आहे.
जत तालुक्यात साधारणतः कन्नड विभागाच्या कन्नड भाषिक शाळा ह्या 131 आहेत आणि त्या शाळेतून साधारणतः रिक्त पदांची संख्या शिक्षकांची ही साधारणतः 46% आहे आणि या 46%च्या माध्यमातून त्याचबरोबर जे पवित्र पोर्टल महाराष्ट्र शासनाने केलं त्यानिमित्तानं जे काही शिक्षक त्या कन्नड शाळेवर आले तो मराठी भाषेचा शिक्षक त्या निमित्तानं तिथं गेलेला आहे. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं जिल्हा प्रशासनाकडं या जिल्हा परिषदेच्या सीओंच्याकडं या संदर्भातली मी बैठक लावली, तो विषय त्यांच्या लक्षात आणून दिला. पण सीओंचं असं म्हणणं आहे की तो विषय आमच्याकडं नाही आहे, तो शासनाकडं आहे. खरं तर शासनाकडं जर असेल तर त्या मिटिंगच्या अनुषंगानं सीओ मॅडमनी म्हणायला पाहिजे होती की सदरचा बाबा हा प्रस्ताव या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र शासनाला पाठवून त्वरित कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतो. पण तशा पद्धतीचं न करता आज तो विषय आमच्याकडं नाही. आता एक कॉमन सर्वसामान्य माणसाला सुद्धा कळतं की कन्नड भाषेवर जर मराठी भाषेचा शिक्षक गेल्यानंतर तो कन्नड शिकवू शकणार का, हा खरं या कन्नड भाषिक लोकांचा प्रश्न आहे. आणि त्यानिमित्तानं अशा पद्धतीचे जर ते कन्नड भाषिक लोकांच्यावर जर अन्याय होत असेल तर खऱ्या अर्थानं त्यांना महाराष्ट्रात राहायचं की नाही अशी परिस्थिती त्यांच्यावर निर्माण झालेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.